नमस्कार, Pratiksha Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया खव्यापासून पेढे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे दोनशे पन्नास ग्रॅम खवा घेतलेला आहे, अर्धी वाटी साखर आणि आपल्या आवडीनुसार बदाम किंवा पिस्ता, तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट घेऊ शकता. चला तर आपण आता पेढा बनवूया. कढई आपली गरम झालेली आहे, त्यामध्ये आता आपण एक चमचा तूप घालायचे आहे. तूप गरम झालेलं आहे, आता खवा टाकूया. खवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. खवा गरम झालेला आहे, आता त्यामध्ये साखर घालायची आहे. साखर पूर्ण व्यवस्थित मिक्स करायची खव्यामध्ये. एक चमचा वेलची पावडर टाकायची आहे, ती पण व्यवस्थित मिक्स करायची. खवा आता पूर्णपणे तयार झालेला आहे आणि खव्याचा कलर पण बदलला आहे, थोडा ब्राऊन झाला आहे. आता हा आपण काढून घेऊया. मी गॅस बंद केलेला आहे. तो पूर्णपणे गार करायचा आहे, त्यानंतर आपण पेढे तयार करायला घ्यायचे. खवा पूर्णपणे गार झालेला आहे. आता आपण पेढे तयार करायला घेऊया. आधी हाताला थोडं तूप लावायचं आहे, त्यानंतर एक साईजचे गोळे तयार करून घ्यायचे. या पद्धतीने गोल करायचा आणि नॉर्मल प्रेस करायचा. त्यावर बदाम किंवा पिस्ता, तुम्ही कुठलाही ड्रायफ्रूट लावू शकता. या पद्धतीने आपण सर्व पेढे तयार करून घ्यायचे. हे बघा, सर्व पेढे आपले तयार झालेले आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.